श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्रपरिवार विलासपूर गोळीबार मैदान आयोजित महिला भगिनींसाठी गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव दोन हजार पंचवीस. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संग्राम बर्गे यांच्या आपले उत्पादन आपली बाजारपेठ या तत्वाने व संकल्पनेवर आधारित असा महोत्सव दिनांक दहा, अकरा, बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या तिन्ही दिवशी महिला व सर्वांसाठी खुला आहे.
ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण ताई गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी हा महोत्सव भरवायला तीन वर्षापासून सुरुवात केली. जसं आपल्या सूत्रसंचालका ताईंनी सांगितलं की अनेक वेळा महिलांना घराबाहेर पडायचं असतं, त्यांना उद्योग सुरू करायचा असतो, पण कदाचित त्यांना व्यासपीठ मिळा मिळ मिळत नसतं. त्या निमित्तानं हा आमचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न गेले तीन वर्षापासून सुरू केला. अतिशय चांगला प्रतिसाद या तीन वर्षामध्ये आम्हाला बघायला मिळतोय. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी आणि कोरेगावचे कार्यसम्राट आमदार आदरणीय महेशदादा शिंदे साहेबांच्या सुविद्य पत्नी आदरणीय प्रियाताई शिंदे, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय पारेख काका, राजूमामा पिसाळ, संभाजीनगरचे सरपंच सतीशराव माने, किरण अप्पा, आमच्या सर्व नरवडेताई, जाधव काकू, सूर्यवंशीताई आणि सगळ्याच माझ्यावर नेहमीच माझ्यावर ज्यांचं मार्गदर्शन ज्यांचं मला मिळत राहतं आपण त्या सगळ्याच आमच्या माता भगिनी, या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण युवा मित्र आणि महत्त्वाचं सोनल आणि सगळ्या त्याच्या सहकारी. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं ताई आपलं विशेष असं मार्गदर्शन आम्हा सगळ्यांना मिळणार आहे. या परिसरामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये मोठ्या प्रमाण प्रमाणामध्ये एम I D सीचा लागून असा परिसर आहे आणि जसं जसं सातारा शहराची हद्दवाढ झाली त्या त्या त्यानंतर या ठिकाणी आसपासच्या जिल्हाभरातून आपल्या रहिमतपूरच्या पट्ट्यातून, कोरेगाव, नागठाणे या पट्ट्यातून अनेक वर्ष वसलेली हे सगळे ज्येष्ठ नागरिक आणि नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने या ठिकाणी त्यांचा सगळेजण वास्तव्यास आहेत. गेल्या चार वर्षापासून नगरपालिकेची हद्दवाढ झाली आणि त्यानंतर अनेक अर्थाने या ठिकाणी विकास कामांना सुरुवात झालेली आहे. छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक विकास कामांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण त्यांच्या मित्रबरोबर कार्यरत आहोत. आपलाही कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं जवळजवळ तीस टक्के मतदान या प्रभागामध्ये आपला कोरेगाव विधानसभा मतदारसंघ येतो आणि आपल्याही माध्यमातून अनेक कामं मार्गी लागलेली आहे, आमदार साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागलेली आहे. खरं तर महिलांना एक व्यासपीठ देण्याचा कार्यक्रम एक आमचा सगळ्यांचा मानस होता आणि जे मोठे मोठे कार्यक्रम जिल्हा परिषदच्या मैदानावर होतात, अनेक ठिकाणी होतात, त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाची जी आपण कार्यक्रमाचा आयोजनाचा खर्च मोठा असल्यामुळे आयोजकांना त्या त्या सगळी स्टॉलला एक फी आकारावी लागते किंवा त्यांना काही ते हे खर्च मोठ्या प्रमाणात असल्यामुळं ते कदाचित शक्य होत नाही, पण या ठिकाणी सगळे स्टॉल हे आम्ही मोफत दिलेले आहेत. गेल्या तीन वर्षापासूनचा आमचा कार्यक्रम आहे. तिसऱ्या वर्षामध्ये पहिल्या वर्षी मला वाटतं आपण साठ होते स्टॉल, दुसऱ्या वर्षी सर पण ऐंशी झाले आणि या वर्षी शंभर स्टॉलची, आणि याच्यापेक्षा जास्ती जागा आम्हाला कमी पडते. एवढ्या मोठ्या प्रमाणावर महिला उद्योजका या निमित्ताने या परिसरामध्ये पुढे येतात. आणि फक्त या विलासपूर गोळीबार मैदान या आमच्या परिसरामधल्याच या सगळ्या महिला भगिनी आहेत. या या परिसराच्या बाहेरून सुद्धा अनेक ठिकाणी संभाजीनगर असेल, कोडोली आणि साताराच्या आसपास सुद्धा सगळ्यांची स्टॉलसाठी मागणी होते, पण कदाचित ही जागा कमी पडते. आता तीन वर्ष पूर्ण झाली आहेत, पुढच्या वर्षीचा आमचा मानस आहे की तो जिल्हा परिषदच्या मैदानावर हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर घ्यायचा. कारण काय होतं, ह्या सगळ्यांना ह्या सग आता तीन वर्ष हे सगळे आमचे जे नवीन उद्योजक आहेत ते तयार झालेत.
मार्गदर्शनाखाली हा अ, आयोजन करतायत ह्या महोत्सवाचं. तर माझ्या वहिनी आहेत, त्यांचा आज पण इथं स्टॉल आहे परीज किचन नावाने. तर ते घरातून करायच्या किंवा व्हॉट्सअपवर स्टेटसवर टाकून काम चालू असायचं, पण त्या पहिल्या वर्षीपासून इथं स्टॉल लावतायत आणि त्यातून त्यांना एक कॉन्फिडन्स आला, मी पण करू शकते. आणि आता गोळीबार मैदान इथं चांगलं रेंटनी जागा घेऊन दादांच्याच हस्ते त्याचं उद्घाटन झालं. परीज कॉर्नर नावाने त्यांचा व्यवसाय आता एक वर्ष अ, चांगल्या पद्धतीने सुरू आहे. तर जसं दादांच्या नावातच या प्रकल्पाच्या आहे गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी, तर नावच दादा एकदम प्रेरणादायी आहे की गृहिणीने फक्त गृहिणी न राहता गृहिणी ते उद्योगलक्ष्मीपर्यंत प्रवास करावा असा त्यांचा एक विजन त्यामागं आहे. महिलांना पाठबळ देण्यासाठी संग्राम दादा हे अतिशय अ, चांगलं काम इथं करत आहेत. आणि जसं त्यांचं एक मिशन आहे की जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर पण हा मोठ्या प्रमाणावर महोत्सव घ्यावा, तर तो नक्कीच सक्सेसफुल होईल. आणि माझं सक्सेस अबॅकस इन्स्टिट्यूट आणि आमच्या पाटील परिवारातर्फे त्यांना जे काही सपोर्ट लागेल त्यासाठी ते आम्ही नक्की करू.
यांनी हा सर्व कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि संग्रामदादांना मार्गदर्शन आणि आशीर्वाद ज्यांचे आहेत ते सर्व ज्येष्ठांची संख्याही इथे जास्त आहे आणि तितकेच तरुण मंडळी संग्रामदादांच्या साथीला आहेत. तर ज्येष्ठांचे आशीर्वाद संग्रामदादांच्या पाठीशी आहेत आणि हे खूप अवघड असतं. म्हणजे एवढे ज्येष्ठ तुमच्या कार्यक्रमाला आलेत म्हणजे त्यांच्यासमोर फार करेक्ट वागायला लागतं, त्यांच्या दोरीवर, कारण त्यांचा रोष चालत नाही. त्यामुळे त्या सगळ्यांचे तुमचे तुमच्या मागे आशीर्वाद आहेत आणि तेवढीच तरुणांची खंबीर साथ आहेत आणि तेवढ तेवढ्याच विलासपूरच्या ह्या सगळ्या लक्ष्मी मातांचा आशीर्वाद आणि साथ तुमच्यासोबत आहे. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. आणि हे जे तीन वर्षापासून आपण कार्य हाती घेतलेलं आहे हे ह्याचीच खरं तर गरज आहे, कारण आपल्या माता भगिनींच्या अंगामध्ये इतक्या कला असतात पण काही परिस्थिती असते, वातावरण नसतं, घरची थोडी अडचण असते आणि सगळ्यात मोठी आर्थिक बाब. त्यामुळं आपण जर मोठे महोत्सव बघितलं तर मी बरेच अटेंड केलेत, पण अगदी पुसेगावच्या कृषी प्रदर्शनात सुद्धा एकवीस हजार पाच दिवसाचे स्टॉलला घेतात. त्यामुळं आपले नवीन जे उद्योजिका तयार झालेले असतात त्यांना ते निश्चितपणे परवडत नाही. तर हे जे तुम्ही मोफत स्टॉल इथं दिलेले आहेत आणि तिथून भडंग व्यवसाय आहे, आत्ता किरणदादांनी सांगितलं तो व्यवसाय आहे. तर अशा उद्योजिका त्यांना एक नवी उमेद आणि एक प्लॅटफॉर्म मिळतो. तर ही पहिली संधी देणारं माणूस हे खूप महत्त्वाचं असतं.
खरं तर या महोत्सवाचं आयोजन आपल्या सर्वांचे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवार जो आमचा या विलासपूर गोळीबार मैदानामध्ये आहे, त्या सगळ्याच्या त्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी गेल्या तीन वर्षापासून हा महिलांसाठी गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी हा महोत्सव सुरू असतो. या महोत्सवाचं तिसरं वर्ष आहे आणि वर वर्षानुवर्ष गेल्या तीन वर्षामध्ये आमचा अनुभव असा, पहिल्या दुसऱ्या आणि आता तिसऱ्या वर्षी अतिशय चांगला प्रतिसाद ग्राहकांचा, आमच्या सगळ्या मार्गदर्शकांचा, माता भगिनींचा महोत्सवाला मिळतोय. कुठल्याही प्रकारचं शुल्क यासाठी या स्टॉलधारकांकडून आम आपल्या सगळ्या आयोजकांकडून कुठलं आकारलं जात नाही. त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि त्यांना एक मार्केटमध्ये येण्यासाठी, त्यांच्या प्रॉडक्टला मागणी काय आहे, मार्केटचा अभ्यास होण्यासाठी आणि स्वतःच्या हातात जे कला कलागुण त्यांचे आहेत त्या सगळ्यांना एक चांगल्या प्रकारचा अनुभव येण्यासाठी खरं तर आम्ही या महोत्सवाचं आयोजन करत असतो. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. तीन दिवसाचा कार्यक्रम आहे. आज आपण पाहिलं तर आदरणीय प्रियाताई शिंदे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. दहा, अकरा आणि बारा तारखेपर्यंत रविवारी आपल्याचा समारोप आहे. आणि समस्त आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून समस्त सातारकरांना माझं आव्हान आहे, या सगळ्यात महिला उद्योजक आहेत ज्यांना कुठलीही उद्योग उद्योजकीय पार्श्वभूमी त्यांच्या नाही आहे, घरात कोणी उद्योजक नाही आहे, पण त्यांना भविष्यामध्ये कुटुंबाला हातभार लावणे असेल, अनेक गोष्टी असतील, आपल्या मना इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांना काही ज्या काही त्यांच्या संकल्प त्यांनी केले आहेत त्या सगळ्यांच्या पूर्णत्वास जाण्यासाठी हे अशा प्रकारचे कार्यक्रम निश्चितपणे सातारमध्ये अनेक ठिकाणी होतातच, पण आमच्याही माध्यमातून या सगळ्या महिलांना व्यासपीठ देण्याचा आमचा सगळा मित्रपरिवारचा मानस आहे. आणि दरवर्षी दहा ते पंधरा हजार नागरिक या महोत्सवाला भेट देतात. यावर्षी तो आकडा अधिक वाढत जाईल अशी आमची अपेक्षा आहे. नियोजनामध्ये कुठं कमतरता राहू नयेसाठी राहू नये यासाठी सगळेच आमचे सम आमचे कार्यकर्ते, स्वयंसेवक, आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे मार्गदर्शक यांच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचं नियोजन सुरू आहे. त्याचं माध्यम आहेच, पण छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या महिलांना ट्रेनिंग आपण दिलं पाहिजे. जसं की ग्लोबलायझेशनच्या युगामध्ये यांना अतिशय चांगल्या संधी उपलब्ध झाल्या. घर बसल्या जगभरामध्ये तुम्ही आपल्या आपले सगळे उत्पादनं पोचवू शकता. आणि असं कोणी राहिलेलं नाही की पहिलं की मेन मार्केट प्लेसला मोठा गाळा पाहिजे, तिथं दुकान टाकलं पाहिजे आणि तिथंच आपला व्यवसाय करायला पाहिजे, भांडवल त्या प्रमाणात पाहिजे, अशी काही परिस्थिती राहिलेली नाही. मला वाटतं तुमच्याकडं चांगलं प्रॉडक्ट तुमचं असेल तर जगभरामध्ये याची मागणी आहे. सगळे आपण अमेझॉन, फ्लिपकार्ट पाहतो, अनेक या सगळ्या साईट्स ज्या आहेत त्या माध्यमातून याची उत्पादन आणि विक्री केली जाते. आणि येणाऱ्या काळामध्ये यांना या माध्यमातून त्यांचे प्रॉडक्ट तिथपर्यंत कसे जातील, त्यांना एक ट्रेनिंग कसं देता येईल आपल्याला, राज्य शासनाच्या योजना, केंद्र शासनाच्या योजनाच्या माध्यमातून अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला यांना ज्याला आपण स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यम असं ज्याला म्हणू आपण की एक प्रोग्राम घेऊन वारंवार यांचा एका प्रोग्रामनी अशा गोष्टी होणार नाहीत, त्याला वारंवार प्रयत्न करावे लागतील. आम्ही सगळेजण त्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू.